हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण जुन्या ज्या गोण्या असतात त्या kandyachya गोण्या किंवा बटाट्याच्या ज्या गोण्या असतात त्याचा आपण उपयोग करून खूप छान वस्तू आपण आज बनवणार आहोत. ह्या गोण्या ज्या आहेत त्या तुम्ही फेकून देत असाल, पण इथून पुढे ह्या गोण्या तुम्ही कधी फेकणार नाही, त्याचा असा वापर कराल. तर इथे मी 15 इंचावर मार्क करून जे आहे ते मी गोणी कट करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने भाग जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे मार्क करून घ्यायचा आहे. 15 इंचावर मी इथे मार्क करून इथे परत एक कट करून घेणार आहे. मला हे लांबी जी आहे ती याची फक्त 15 इंच ठेवायची आहे. तुम्ही पाहिजे तेवढी याची लांबी ठेवू शकतात आणि रुंदीसुद्धा ठेवू शकतात. त्यानंतर मी इथे एक ओढणी घेतलेली आहे आणि ह्या ओढणीवरती जी आहे ती गोणी जी आहे ते ठेवून द्यायची आहे आणि इथे कट करून घेणार आहे. त्यानंतर हे सगळ्या बाजूने डबल फोल्ड करून जे आहे ते आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. या गोणीचे खूप असे सुंदर असे उपयोग करणार आहोत आपण. बघू शकता तुम्ही, मी असं डबल फोल्ड करून इथे सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. तर मी याचे चारच भाग करणार आहे, पण तुम्ही असे भाग करून इथे हे बनवू शकतात. तर मी इथे मी चारच भाग बनवणार आहे. त्यानंतर मी इथे लेगिन्स घेतलेली आहे जुनी. तर इथे जे आहे ते आपल्याला फक्त पातळ कपडा लागणार आहे, जास्त जाड कपडा इथे चालणार नाही. तर इथे मी 2-2 इंचाच्या स्ट्रीप ज्या आहेत यांची रुंदी जी आहे ती मी 2 इंच ठेवलेली आहे आणि अशा स्ट्रीप ज्या आहेत त्या मी इथे कट करून घेणार आहे. तर मी ते स्ट्रीप ज्या आहेत त्या लेगिन्सच्या कट करून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी इथे गोणी घेतलेली आहे आणि इथे आपल्याला एक स्क्रूड्रायव्हर लागेल. तर या स्क्रूड्रायव्हरमध्ये कपडा जो आहे तो टाकायचा आहे आणि अशा इथे जो बॉक्स असतो डिझाईन केलेले असतं ह्या याला kandyachya गोणीला, त्या बॉक्समध्ये आपल्याला ही जे कपडा आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला स्क्रूड्रायव्हर जो आहे तो कपड्यामध्ये टाकून परत ह्या दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला कपडा जो आहे तो टाकून असं ओढून घ्यायचा आहे आणि अशी डिझाईन जी आहे ती तयार होते. किंवा तुमच्याकडे जे विणकाम करायची सुई असते तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता जर तुमच्याकडे असेल तर. जर नसेल तर तुम्ही असं स्क्रूड्रायव्हरचा वापर करून माझ्यासारखं असं बनवू शकता. माझ्याकडे नाही आहे ती सुई, त्या सुईने खूप पटापट होतं. जसं आपण विणकाम करतो तसंच हे दिसतं. नक्कीच ट्राय करून बघा. आणि हे मशीनच्या साहाय्याने कसं बनवायचं तेही तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांच्याकडे मशीन नाही आहे त्यांनी असा वापर करून हे बनवू शकता आणि ज्यांच्याकडे मशीन आहे त्यांनी मशीनवरती कसं शिवायचं तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला टाकून असं पुढे पुढे आपल्याला जसं पुढे पुढे जाऊ तशा दुसऱ्या त्याच्या पुढच्या लाईनीमध्ये आपण कपडा टाकून हे बनवू शकतो आणि अशा पद्धतीने फोल्ड करून हे जे आहे ते असं दिसतं. अशा पद्धतीने फोल्ड होतं ते. तर असा एक बॉक्स जो आहे तो मी असा बनवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही ह्या मी स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने असं बनवून घेतलेलं आहे.
आणि तुम्हाला हे मशीनवरती कसं शिवायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी हे दोन भाग जे आहे ते मी हाताने बनवलेले आहेत आणि अशा पद्धतीने कट करून आपल्याला हे जिथे फोल्ड आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि खूप हे सुंदर दिसतं. नक्कीच ट्राय करून बघा. सगळे जे भाग आहेत, दोघे जे चौकोन आहेत ते आपल्याला इथे कैचीच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. नक्कीच ट्राय करून बघा आणि हे मशीनवरती कसं शिवायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर मी इथे दुसरा कपडा घेणार आहे. इथे मी एक टी शर्ट घेतलेला आहे, याचासुद्धा मी अशा छोटे छोटे 2-2 इंचाच्या स्ट्रीप ज्या आहेत त्या मी इथे कट करून घेणार आहे. तर ब्लॅक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन छान दिसेल, त्यामुळे मी इथे हे असं तयार करत आहे. तुम्ही दुसऱ्याही कलरचे वापरू शकतात. फक्त कपडा जो आहे तो आपल्याला थोडासा पातळ पाहिजे आणि स्ट्रेचेबल कपडा असला तर खूपच खूपच छान दिसतं, बनवायला आपल्याला सोपं जातं. जर तुम्ही हाताने बनवत असाल तर तुम्हाला पातळच कपडा लागेल. साडीचा कपडासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर मी अशा स्ट्रीप ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे मशीनवरती कसं शिवायचं ते बघणार आहोत. तर जो हा कपडा जो आहे तो स्ट्रेचेबल आहे, त्याला थोडंसं ताणायचं आहे. त्यानंतर आपल्याला असा कपडा जो आहे तो आडवा ठेवायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. नागमोडी आकाराने फोल्ड करून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून हे शिवू शकता. नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. परत मी दुसरी स्ट्रीप घेतलेली आहे, अशा पद्धतीने फोल्ड करून हे सुद्धा मी असं शिवून घेणार आहे. आणि हे दोन्ही बॉक्स जे आहेत ते मी अशाच पद्धतीने मशीनवरती शिवून घेणार आहे. मशीनवरती पण खूप पटकन तयार होतं हे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि अशा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण नेहमी बनवल्या पाहिजे. तुम्ही माझ्यासारखं असं जुगाडू काम करत असाल तर नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हे कसं वाटलं ते. परत मी दुसरी स्ट्रीप घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला दुसरीसुद्धा स्ट्रीप अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर परत मी दुसरी स्ट्रीप घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला 3 आयडिया याच्या सांगणार आहे. या goniche आपण 3 ज्या वस्तू आहेत त्या बनवू शकतो. तर असं जे आहे ते मी असे बॉक्स जे आहेत ते असं शिवून घेणार आहे. तीनही बॉक्स मी असे शिवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, हा बॉक्स जो आहे तो माझा तयार झालेला आहे आणि हा सुद्धा दुसरा बॉक्स जो आहे तो मी अशाच पद्धतीने शिवून घेतलेला आहे.
बघू शकता दिसायला किती सुंदर दिसतं, बनवायला तेवढं सोपं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला कैचीच्या साहाय्याने असं कट करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं payadan जे आहे ते तयार झालेलं आहे आणि याच्याने आपण पाय पुसू शकतो. बघू शकता दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतं, नक्कीच ट्राय करून बघा. दुसरी आयडिया बघूयात आपण. तर मी इथे जे आहे ते दुसरी गोणी एकच गोणी आहे तिचाच मी वापर करणार आहे. 7 इंचावर मार्क करून जे आहे ते मी इथे कट करून घेतलेलं आहे. आपल्याला असे दोन भाग लागणार आहेत, तर दुसरा सुद्धा भाग मी इथे कट करून घेणार आहे. तर एक भाग घ्यायचा आहे, अशा पद्धतीने जो गोलाकार असतो असा दिसतो. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने अशाच पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे जे आहे ते शिवून घ्यायचं आहे. तिन्ही वस्तू खूप सोपी आहेत बनवायला आणि वापरायला, आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा उपयोग होऊ शकतो. नक्कीच ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने फोल्ड करून जे आहे ते गोल आकारामध्ये आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही भाग जे आहेत ते आपल्याला सेम ह्याच पद्धतीने फोल्ड करून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. समोरचा भागसुद्धा अशाच पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर दोन्ही भाग मी अशा पद्धतीने फोल्ड करून इथे शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे दोन भाग जे आहेत ते एकामध्ये एक असे टाकून घ्यायचे आहे आणि अशी एक गाठ तयार करायची आहे. एक गाठ अशी तयार केल्यानंतर त्यानंतर अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून अशा पद्धतीने वेणी जी आहे ती अशी घालून घ्यायची आहे. जशी आपण वेणी घालतो त्या पद्धतीने एकामध्ये एक टाकून आपल्याला असं जे आहे ते फोल्ड करून आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. पूर्ण राऊंड जो आहे तो असा पॅक आला पाहिजे, सैल नाही ठेवायचा जास्त, नाही तर पूर्ण ओपन होईल. तर अशा पद्धतीने हे बनवून घ्यायचं. जिथे आपण गाठ मारली होती तिथे आपल्याला अशा पद्धतीने दोरी जी आहे ते लावून घ्यायची आहे. म्हणजे हे आपण कुठेही अडकवून ठेवू शकतो, त्यामुळे इथे अशी दोरी जी आहे ते मी इथे बांधलेली आहे. याचा खूप सुंदर असा वापर करू शकतो. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी आहे ते आपली तयार झालेली आहे. फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया खर्च न करता आपण हे बनवलेलं आहे. तर हे जे आहे ते मी इथे तुम्हाला हात धुवून दाखवते. तर हे जे आहे तो याचा lofa तयार झालेला आहे. तर हा लोफासारखा आपण याचा वापर करू शकतो आणि खूप सुंदर याचा हातपाय आपले खूप सुंदर निघतील. ज्याचे तळपाय जे आहेत ते थोडेसे खराब असतात ते तळपायसुद्धा आपण याच्याने घासू शकतो. तर अशा पद्धतीने याला आपण असं अडकवून ठेवू शकतो. त्यानंतर आपण दुसरी जी आयडिया आहे ती बघूयात आपण. तर अशा पद्धतीने जेवढं उरलेली गोणी होती तेवढी मी इथे घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला थोडं थोडं फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा खूप खूप छान आहे, बनवायला पण सोपं आहे आणि वापरायला पण खूप इझी आहे. तर परत असं फोल्ड करून आपल्याला सगळ्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला व्हाईट दोरा लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला दिसेल मी हे कसं शिवलं आहे ते. मॅचिंग दोरा लावला असता तर तुम्हाला दिसलं नसतं, त्यामुळे मी इथे व्हाईट दोरा लावून मी इथे शिवून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने मध्ये सुद्धा आपल्याला दोन ज्या आहेत त्या टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि याचा वापर कसा करायचा तेही मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर याच्याच हे जे आहे ते आपण भांडे घासण्यासाठी याचा वापर करू शकतो. आणि याचे जे आहेत ते आपले जे कडक भांडे असतात ते सुद्धा खूप छान निघतात. दुधाचं पातेलं वगैरे तुम्ही याच्याने घासू शकतात. खूप सुंदर आहे, बनवायलाही सोपं आहे, आपले पैसेही वाचले आहेत आणि आपण सुंदर वस्तू ज्या आहेत त्या पण तिघी बनवलेल्या आहेत. तुम्हाला यापैकी कोणती वस्तू आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यापैकी तुम्हाला एकही आयडिया आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.